नमस्कार, मी Dr Seema Govande आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण मागच्या भागामध्ये बघितलं की लहान मुलांना म्हणजे लहान वयापासूनच मुलांना मनाच्या स्वच्छतेची सवय का लावायची किंवा आपल्या पर्सनॅलिटीमध्ये नेचर आणि नर्चर याचा काय रोल असतो, तर ह्याविषयी आपण आजच्या भागामध्ये अजून थोडं डिटेल समजून घेऊया. तर त्यासाठी इथे मी ए डी एच डी हे एक उदाहरणादाखल घेते की ए डी एच डीचं प्रमाण सध्या इतकं वाढलेलं आहे. म्हणजे पूर्वी ए डी एच डी नव्हतं का? तर होतं, पूर्वीसुद्धा ए डी एच डी होतं, परंतु त्याचं प्रमाण खूप कमी होतं. आता म्हणजे खूप मुलं मुलांना ए डी एच डी आहे. जसं पूर्वी पी सी ओ डी नव्हतं का? तर होतं, परंतु आता जर का आपण बघितलं तर त्याचं प्रमाण इतकं वाढलं आहे की अगदी एकाड एक मुलीच्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला पी सी ओ डी दिसून येतं. तर आता हा ए डी एच डी म्हणजे काय? तर attention deficit hyper activity disorder. आपण ह्याचं साध्या मराठी भाषेत जर का समजून घ्यायचं ठरवलं तर अटेन्शन डेफिसिट म्हणजे काय? तर जेव्हा तुमचं अटेन्शन स्पॅन म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, फोकस हे नीट होत नाही, ही मुलं फार चंचल असतात. Attention deficit hyper activity disorder. Hyper activity म्हणजे काय की ह्या मुलांना एका जागी शांतपणे बसणं हे म्हणजे फार मोठी शिक्षा असल्यासारखं वाटतं. म्हणजे ही मुलं सतत वळवळ, सतत चळवळ, म्हणजे तुम्ही सक्तीने बसवून ठेवलं तर हात तरी हलवत राहतील, पाय तरी हलवत राहतील, किंवा सारखं इकडे जा तिकडे जा, हे उचल, त्याला हात लाव, किंवा हे फेक ते फेक, असं काही ना काहीतरी पद्धतीने त्यांची ती वळवळ चळवळ सतत चालू असते. आणि मग हे या मुलांचे पालक नेहमी सांगतात, अहो हा मुलगा थकतच नाही, एवढी एनर्जी याच्यात येते कुठून? तर ह्यासाठी आपण आता हे समजून घेऊया. मागच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं की आपली पर्सनॅलिटी डेव्हलप होत असताना नेचर आणि नर्चर या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर त्याच्यापैकी नेचर जेव्हा आपण म्हणतो की ह्याचा मूळ स्वभावच असा आहे, तर ह्याचा मूळ स्वभाव तसा का होतो ह्याविषयी आज आपण जाणून घेऊया. तर ह्याला आपण अगदी सुरुवातीपासून सुरुवात करूया. म्हणजे काय की जेव्हा आई वडील आपल्याला मूल व्हावं अशी इच्छा व्यक्त करतात आणि त्यानंतर त्यांना प्रेग्नन्सी राहून पुढे मूल होतं, तुम्ही कोणी हा विचार केला आहे का कधी की एका मायक्रोस्कोपिक सेलपासून, की जी अशी सेल की जी फक्त मायक्रोस्कोप खाली दिसते, त्यापासून हा एवढा मोठा देह निर्माण होतोय, तर त्या सेलमध्ये किती ताकद असेल की त्या सेलपासून हे एवढं मोठं शरीर तयार होतंय. आणि जसं हे शरीर तयार होतंय तसंच त्या बाळाचं मन तेही डेव्हलप होत असतं. तर आता ह्या युनिसेल्युलर म्हणजे एक आईची सेल आणि एक वडिलांची सेल ह्याच्यापासून एक सेल तयार होते, त्याच्यापासून त्याचं मल्टिप्लिकेशन होऊन झायगोट आणि त्याच्या पुढे एक छोटंसं बाळ तयार होत असतं. तर एका पेशीपासून सुरुवात होऊन पुढे ट्रिलियन ऑफ सेलचं आपलं हे शरीर तयार होत असतं. म्हणून जर का प्रेग्नन्सी राहायच्या आधीपासून आपण त्या दृष्टीने प्रयत्न केले तर आपल्याला हवं तसं मूल आपल्याला होऊ शकतं. आयुर्वेदामध्ये सुद्धा गर्भसंस्काराचं आणि प्रेग्नन्सी राहायच्या आधीपासून त्या आई वडिलांवरती काही करायचे संस्कार सांगितलेले आहेत किंवा उपचार सांगितलेले आहेत. आता गर्भसंस्काराचं महत्त्व तर अनन्यसाधारण आहे. आपल्याला सगळ्यांना अभिमन्यूची गोष्ट तर माहीतच आहे. त्यामुळे प्रेग्नन्सी राहायच्या एक दोन ते तीन महिने आधीपासूनच आई वडिलांनी आपल्यावरती थोडं काम करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे त्यांची मानसिकता कशी आहे, शारीरिक आरोग्य कसं आहे, या सगळ्याचा होणाऱ्या बाळावरती परिणाम होत असतो. आता ह्या काळामध्ये जर का आई वडिलांमध्ये खूप ताणतणाव असेल किंवा खूप मतभेद असतील, सतत भांडणं होत असतील किंवा आईला वाटत असेल की मला हे करायचे ते करायचे पण मला करता येत नाही आहे, किंवा तिच्या खूप साऱ्या भावना ह्या सप्रेस होत असतील, तर हे जे काही आतून खूप करायची इच्छा आहे ती दाबली गेल्यामुळे तयार होणारं मूल हे फार अशा पद्धतीने उसळ्या मारणार की मला हे करायचे ते करायचे, इतकी एनर्जी घेऊन जन्माला येऊ शकतं. जर का प्रेग्नन्सीच्या काळामध्ये आई कुठच्या तरी दबावाखाली असेल किंवा सतत भीतीची भावना तिला जाणवत असेल तर होणारं बाळ हे नक्की भित्रट होतं. हे मी आता ठामपणे सांगू शकते, कारण एवढ्या पेशंटचे सेशन्स घेतल्यानंतर जेव्हा मदर्स हिस्ट्री ड्युरिंग प्रेग्नन्सी आम्ही होमिओपॅथीमध्ये विचारतो त्यालाही हेच कारण आहे की त्या बाळाची जडणघडण होत असताना आईचा प्रेग्नन्सीचा काळ कसा होता हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सेशन्समध्ये सुद्धा हे अगदी प्रकर्षाने दिसून येतं की त्या बाळाची किंवा त्या व्यक्तीची पर्सनॅलिटी डेव्हलप होत असताना त्याचं बाल्यावस्था आणि प्रेग्नन्सीचा काळ हा त्याच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये खूप महत्त्वाचा असतो.
त्यामुळे जे कोणी प्रेग्नन्सीचा विचार करत असतील त्यांनी गर्भसंस्काराचा जरूर विचार करावा, कारण गर्भसंस्कारांमधून आपल्याला हवं तसं बाळ आपण जन्माला घालू शकतो. आता जन्माला आ म्हणजे गर्भसंस्कारांमधून त्या बाळाचं किंवा त्या व्यक्तीचं नेचर हे तयार होत असतं. जन्माला आल्यानंतर नर्चर म्हणजे एकदा समजा आता प्रेग्नन्सीमध्ये आपण नाही गर्भसंस्कार करू शकलो किंवा तो प्रेग्नन्सीचा काळ खूप स्ट्रेसफुल होता आणि आता तो मूल तर जन्माला आलेला आहे आणि आता तुम्ही हा व्हिडिओ ऐकताय, तर आता काय करावं? हरकत नाही, काळजी करू नका. नर्चर हा भाग आपल्या हातात आहे. आपण जसे संस्कार करू, जसं त्या मुलाला घडवू, तसं ते मूल नक्की घडू शकतं. तर त्यामुळे प्रेग्नन्सीच्या काळामध्ये आईने आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहण्यासाठी खूप प्रयत्न करणं गरजेचं आहे. पुढच्या भागामध्ये आपण नर्चर विषयी अजून थोडं जाणून घेऊया. धन्यवाद.